नमस्कार, Amrut Khajana Marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे.
या ठिकाणी पाचशे ग्रॅम दोडके घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आपण आता याच्या वरच्या शिरा काढून घेणार आहोत, याची साल काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी साल काढून घेतलेली आहे दोडक्याची. या ठिकाणी आपण ही दोडक्याची साल काढलेली आहे, ती आपण आता छानपैकी चिरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही चिरायची आहे. या ठिकाणी आपण ही सगळी साल छानपैकी चिरून घेतलेली आहे. पॅन छानपैकी तापलेला आहे. यात आपण एक चमचाभर तेल घालूया, एक छोटा चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी, तीन चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या त्या घालूया, तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक बारीक चिरलेला कांदा. आता आपण हे छानपैकी परतून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालूया, थोडासा हिंग घालूया. हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. यात आपण आता चिरलेली दोडक्याची साल घालूया. हे छानपैकी आपण आता मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. यात आपण आता थोडंसं पाणी घालूया. पुन्हा आपण हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हे आपण आता दहा मिनिटांसाठी शिजवूया. यावरती झाकण ठेवूया. आपण आता झाकण काढूया. तर या ठिकाणी ही भाजी शिजलेली आहे बऱ्यापैकी. यात आपण आता अर्धवट कुटलेला पाववाटी शेंगदाण्याचा कूट घालूया. हे आपण आता छानपैकी मिक्स करून घेऊया. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप टेस्टी अशी बनते. आपण आता हे परत दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून घेऊया. आपण आता ही पुन्हा एकदा छानपैकी हलवून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सुकी अशी छान कुरकुरीत अशी ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे आणि खूप छान असा वास सुटलेला आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. या ठिकाणी आपली ही गरमागरम दोडक्याच्या सालीपासून बनवलेली भाजी तयार आहे. ही तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता किंवा असेही तुम्ही साईड डिश म्हणून खाऊ शकता. तर ही खूप टेस्टी अशी लागते. तर तुम्ही ही नक्की बनवून बघा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.